मित्रांनो, स्टार प्रवाहावरील मुरंबा ही मालिका गेल्या कित्येक काळापासून प्रेक्षकांची मनोरंजन करण्यामध्ये सफल झालेली आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. परंतु आता या मालिकेमध्ये आपल्याला एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, नुकताच स्टार प्रवाह या वाहिनीने मुरंबा या मालिकेचा एक प्रोमो शेअर केलेला आहे. यामध्ये चक्क रमाचे निधन दाखवण्यात आलेले आहे. त्यामुळे सर्व चाहत्यांना खूपच मोठा धक्का बसलेला आहे. रमा हे पात्र अभिनेत्री शिवानी मुंडेकर हिने साकारलेलं आहे. या दुःखद ट्विस्टमुळे शिवानी हिने मालिकेमधून एक्झिट घेतलेली आहे का असा प्रश्न चाहत्यांना पडलेला आहे. तर मित्रांनो, याबद्दल अधिकृत माहिती अशी आहे की शिवानी मुंडेकर हिने मालिकेमधून ब्रेक घेतलेला नाहीये. ती पुन्हा मालिकेत आपल्यांना दिसणार आहे, परंतु ती एका वेगळ्या रूपामध्ये आपल्यांना दिसणार आहे. तिच्या या नव्या भूमिकेचे नाव माही असे असणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही मुरंबा ही मालिका पाहता का? तसेच या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.